नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय, पेन्शनच्या पाच नियमात केले बदल, पेन्शनरच्या खिशावर होणार थेट परिणाम. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पेन्शनमध्ये पाच महत्त्वाचे बदल केले आहेत. यामुळे थेट पेन्शनवर परिणाम होणार आहे. नंबर एक, पेन्शन सरासरी वेतनावर आधारित. याआधी पेन्शन तुमच्या शेवटच्या पगारावर आधारित येत होती. आता तुमच्या पाच वर्षातील सरासरी पगारावर आधारित पेन्शन दिली जाईल. हा नियम एक सप्टेंबर दोन हजार चौदापासून लागू आहे. आता ई पी एफ ओने हे काम आणखी सोपे केले आहे. नंबर दोन, पेन्शनची लिमिट. याआधी किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपये निश्चित होती. आता ई पी एफ ओने ही लिमिट वाढवली आहे. आता पेन्शनची लिमिट पंधरा हजार रुपये करण्यात आली आहे. यामुळे पेन्शनधारकांना दिलासा मिळाला आहे. नंबर तीन, आता पन्नास वर्षानंतर मिळणार पेन्शन. याआधी पेन्शनची वयोमर्यादा अठ्ठावन्न वर्षे होती. आता ही पेन्शनची लिमिट कमी करण्यात आली आहे. आता तुम्हाला पन्नास वर्षापासून पेन्शन मिळणार आहे. तुम्ही पन्नास वर्षानंतर पेन्शन घेऊ शकतात. नंबर चार, आता online pension claim. E P F one digital platform सुरू केले आहे. यामुळे आता पेन्शन क्लेम ऑनलाईन करता येणार आहे. ई पी एफ ओची सर्व कामे सोपी होणार आहे. फॉर्म भरणे, कागदपत्रे पडताळणी अशी सर्व कामे तुम्हाला ऑनलाईन करता येणार आहे. नंबर पाच, नोकरी बदलल्यानंतर पेन्शनमध्ये होणार नाही नुकसान. ई पी एफ ओने पेन्शनची सुविधा अधिक सोपी केली आहे. आता जर कोणत्याही कर्मचाऱ्याने नोकरी बदलली तरीही त्याच्या पेन्शनमध्ये काही बदल होणार आहे. जुन्या नोकरीचे रेकॉर्ड नवीन कंपनीत जोडले जाणार आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.